अडीच हजाराचं एक किलो तूप तुम्ही साठवलं तर त्याचे एक लाख रुपये होतात सात वर्षात.
Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. मंडळी, एक व्यवसाय असा आहे ज्यात आज अडीच हजार रुपये गुंतवले की सात वर्षात त्याचे तब्बल एक लाख रुपये होतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असणार की असा कोणता व्यवसाय आहे की ज्याच्यात चाळीस पट नफा मिळतो, तर त्याचं उत्तर आहे तूप.
व्यवसायाच्या दृष्टीने पाहिलं तर आपण ह्या तुपासाठी काही वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही. घ्यायचं, साठवायचं आणि विसरून जायचं. फक्त अंधाऱ्या खोलीत ते ठेवलं आणि मात मातीच्या भांड्यात किंवा काचेच्या भांड्यात, जे आपलं चिनी मातीचं भांडं होतं पूर्वी, त्याच्यात जर तूप साठवलं तर ते खूप वर्ष टिकतं.
हे तूप मात्र गाईचं असावं लागतं, पण जुन्या पद्धतीनं दही घुसळून ताक करताना जे लोणी वर येतं ते लोणी कढवल्यावर जे तूप तयार होतं ते इथे उपयोगी ठरतं.
तुपाची एक बँक आम्ही चालू केलेली आहे. साधारण पाचशे किलो तूप आम्ही या ठिकाणी संकलन केलेलं आहे. तर हे अनेक जातींचं तूप आम्ही या बँकेमध्ये सा साठवलेलं आहे.
तूप जुनं झाल्यानंतर त्यातले औषधी गुणधर्म वाढीला लागतात. जखमा भरण्यापासून ते त्वचेच्या आजारापर्यंत आणि साध्यासुध्या दुखण्यांपासून ते अगदी कॅन्सरपर्यंत अनेक बाबतीत जुनं तूप हे अत्यंत गुणकारी असतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तुपाचे हौद असायचे आणि त्या जुन्या तुपापासून आपल्या सैनिकांचे, मावळ्यांचे जखमा झालेल्या त्या तुपाने भरायच्या आणि त्या तुपामुळं अनेक मावळे हे बरे व्हायचे.
कोणताही व्यवसाय म्हटलं की त्याला जागा, यंत्रसामग्री, कर्मचारी, प्रशिक्षण अशा कितीतरी बाबी लागतात. पण इथे घरातल्याच कपाटामध्ये आपण जेवढं शक्य तेवढं तूप साठवून ठेवू शकतो. विशिष्ट हवामान पाहिजे अशीही त्याला काही अट नाही. मनुष्यबळ तर लागतच नाही, कारण एकदा का ते तूप आपण कपाटात ठेवलं की सात वर्ष करण्यासारखं काहीच काम नसतं.
आज जर तुम्ही अशा स्वरूपाचं तूप शोधायला गेलात की पाच सात वर्ष जुनं तूप आहे का, तर ते कोणाकडेही नाही. तुम्ही ज्या भागात आहात त्या भागासाठी, त्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, शहरासाठी लोक शोधत येतील.
ही संकल्पना पुढे नेली तर आपल्या संपूर्ण पुढच्या पिढीला हे खूप फायदेशीर ठरणार आहे.
जास्तीत जास्त लोकांनी या व्यवसायात यावं आणि आर्थिक फायदाही मिळवावा आणि समाजाची सेवाही करावी.
ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.